थोडासा विलंब लागू शकतोय, परंतु निश्चित कालावधी ह्या सांगता येत नाही. याचं कसं आहे की हा जर तर आता जर कोर्टाचा निकाल आपल्या बाजूनं लागला तर याला चार पाच महिने विलंब लागू शकतो, जर शासनाच्या बाजूने लागला तर थोडंसं लवकर पण प्रक्रिया सुरू होईल असं मला वाटतंय. आता जागेचं जर म्हटला, आता दुसरा प्रश्न तुम्ही जागेसंदर्भात विचारला होता. जागेचं जर म्हटला तर जिल्हा परिषदच्या रिक्त जागा या भरपूर प्रमाणात रिक्त आहेत. त्याच्यामध्ये आता त्यांनी जो शासन निर्णय काढलेला आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा आणि त्याच्यानंतर ना काहीतरी सुधारित शासन निर्णय वगैरे काहीतरी निघलेला आहेत, ते मी काय पाहिलं नाहीत. परंतु शासनाचं जे धोरण आहे ते धोरण त्या ठिकाणी वीस पटापेक्षा कमी शाळा, त्याच्यानंतर ना दहा पटापेक्षा कमी शाळा, ह्या ज्या दोन्ही आहेत त्या शाळामध्ये त्यांचं काय चालू आहे की ह्या ज्या कमी शाळा पटावरती शाळा आहेत दहा पटाच्या आतील आणि वीस पटाच्या आतील या ठिकाणी कार्यरत जे शिक्षक आहेत ते दोन आता कार्यरत शिक्षक आहेत, परंतु त्यातील एक शिक्षक दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर करून त्या ठिकाणी एक कंत्राटी पद्धतीचा शिक्षक नेमायचा, अशा पद्धतीचं शासनाचं नियोजन चालू आहे. जर शासनाने अशा पद्धतीने जर नियोजन केलं, समजा दहा पटाच्या आतील आठ हजार शाळा आणि वीस पटाच्या आतील साधारणतः एक अठरा हजार शाळा आहेत, या शाळावरती जर अशा पद्धतीने कंत्राटी शिक्षक जर नेमले तर जिल्हा परिषदची शिक्षक भरती ही धोक्यात आहे. त्या ठिकाणी जर वीस पटाच्या आतील जर पटा आतील जर शिक शा पटाच्या शाळा आहेत त्या शाळावर जर हे शिक्षक नेमले गेले कंत्राटी तर जिल्हा परिषदची भरती या ठिकाणी होणार नाही. त्या ठिकाणी आता जे दहा पटाच्या असतील किंवा वीस पटाच्या, दहा पटाच्या नाही म्हणलं तर साधारणतः आठ नऊ हजार शाळा आहेत, या आठ नऊ हजार व्हॅकन्सी कमी होणार आहेत आणि वीस पटाच्या म्हणलं तर अठरा हजारच्या आसपास आहे. त्यामुळे हे भरती प्रक्रिया होईल असं वाटत नाही मला. तर हे कुठंतरी या ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरती आहे, त्या शिक्षक भरतीला विरोध केला तर या ठिकाणी काहीतरी होईल, परंतु या ठिकाणी शासनानं या ज्या शाळा आहेत त्याच्या वरती पट जो कमी आहे त्याच्यावरती उपाययोजना केल्या तर काहीतरी पट वाढू शकतो. या या ठिकाणी अभियोग्यता धारकांनी पण हे लक्षात घ्यायचं आहे की ह्या ज्या बाबी आहेत त्या शासनाच्या विचाराधीन बाबी आहेत. जर असं झालं तर तसं होऊ शकतं. जागा रिक्त आहेत हे मान्य करतो, परंतु जर त्यांनी कंत्राटी शिक्षक भरले तर तुमच्या जागा येणार नाहीत. आणि खाजगी अनुदानितच्या ज्या शाळा आहेत त्या त्या शाळा देखील रिक्त जागांचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहेत. जिल्हा परिषद आणि खाजगी अनुदानित या दोन्ही शाळांमधील ज्या रिक्त जागा आहेत त्या पवित्र पोर्टलवरती साधारणतः वीस हजाराच्या पुढं जागा येऊ शकतात असा एक माझा अंदाज आहे, वैयक्तिक अंदाज. माझ्या अंदाजानुसार वीस प्लस जागा येऊ शकतात पवित्र पोर्टलवरती आणि वीस हजार प्लस भरती होऊ शकते जर जिल्हा परिषदवर कंत्राटी शिक्षक नेमले नाही तर.
बघा, अभियोग एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे point to be noted my lord, लक्षात घ्या हा मुद्दा. सरांनी असं सांगितलेलं आहे की ज्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये दहा पेक्षा कमी विद्यार्थी आहेत, दहा किंवा दहा पेक्षा कमी, अशा ठिकाणी दोन शिक्षक सध्या जर कार्यरत असतील समजा, तर दोन पैकी एक शिक्षक हा दुसऱ्या शाळेवरती पाठवायचा. आता ह्या शिक्षकाला जोडीदार म्हणून कंत्राटी शिक्षक भरायचा, त्याला ते रिटायर झालेले शिक्षक किंवा अन्य काही प्रकारे ते म्हणू शकतील. ठीक आहे, आता त्यांनी ते रिटायर झालेल्या शिक्षकांना प्राधान्य वीस हजार रुपये काहीतरी म्हटलेलं आहे. म्हणजे अशा शाळांची संख्या किती आहे? सरांनी सांगितलेल्याप्रमाणे साधारणतः आठ हजार शाळा आहेत. तो आकडा वाढू सुद्धा शकतो, कारण की दरवर्षी जिल्हा परिषदेमधील शाळांची म्हणजे विद्यार्थ्यांची संख्या आपल्याला माहिती आहे. वा भारतामध्ये वाघांची संख्या आणि महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या ही कमी कमी होत चाललेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे वीस पट असलेल्या साधारणतः अठरा हजार शाळा आहेत. म्हणजे एकंदरीत आपण जर अठरा म्हणजे अठरा अधिक आठ साधारणतः सव्वीस हजार जागांवरती तो धोका निर्माण होऊ शकतो अशा पद्धतीमुळे. अन्यथा हे जर तसं झालं नाही, ते जर दोन शिक्षकी शाळा राहिल्या तर मात्र मग साधारणतः वीस हजारांच्या वर साधारणतः जागा येतील असा आदरणीय विठ्ठल सरांचा अंदाज आहे. विठ्ठल सर, जर समजा वीस हजाराच्या वर जागा आल्या, समजा आपण दोन दोन घेऊयात चान्सेस या ठिकाणी, एक फॉर टेन थाउजंड आणि फॉर ट्वेंटी थाउजंड. जर समजा वीस हजाराच्या जवळपास जागा आल्या आणि मी आपला साधा बाधा अभियोग्यता धारक आहे, मला साधारणतः नव्वद मार्क आहे, मी ओबीसी जे किंवा एन टी अशा कॅटेगरीमध्ये आहे, तर सर विठ्ठल सरांचा शब्द शंभर टक्के खरा व्हावा, माझी तर आत्ता इच्छा आहे की वीस हजार पेक्षा जास्त जागा आल्या पाहिजेत. तर माझ्यासारख्या नव्वद मार्क असणाऱ्या एखाद्या अभियोग्यता धारकाला थोडीशी आशा ठेवायला हरकत नाही.
सर, निश्चितपणे याच्यामध्ये जे मेरिट आहे ते मेरिट कास्ट वाईज लागतंय आणि विषय वाईज लागतंय. आता याच्यामध्ये दुसरा मुद्दा म्हणजे.